हडपसर क्षेत्रीय कार्यालयातील कंत्राटी सफाई कामगारांचा पगार गेल्या दोन महिन्यांपासून दिला गेला नाही. याबाबत कंत्राटदार किंवा क्षेत्रीय कार्यालयाचे सहआयुक्त अथवा महानगरपालिकेच्या आयुक्तांनाही याचे काही सोयरसुतक नसल्याचे निष्पन्न झाले होते. पुणे महानगरपालिकेचा अर्थसंकल्प हा साडेआठ हजार कोटींचा आहे. साडेआठ हजार कोटींचा अर्थसंकल्प असलेल्या महानगरपालिकेकडे सफाई कामगारांचा पगार देण्याइतपत पैसेही नाहीत का? कंत्राटी सफाई कामगारांचा पगार दोन महिन्यांपासून रखडून ठेवणाऱ्या महानगरपालिका आणि महानगरपालिकेच्या आशीर्वादाने सरकारच्या तिजोरीवर डल्ला मारणाऱ्या कंत्राटदारांची शोकांतिका आहे. महानगरपालिकेत अपुरे कर्मचारी आणि कामगार असल्यामुळे कंत्राटी कर्मचारी आणि कामगार घेतले जातात. कंत्राटी कामगार पुरवण्याची निविदा आपल्याच माणसाला मिळावी म्हणून राजकीय नेते प्रचंड दबाव आणतात. एकदा निविदा मिळाल्यानंतर कर्मचाऱ्यांना आणि कामगारांना मात्र वाऱ्यावर सोडून दिले जात असल्याचा प्रकार वारंवार घडत आहे. दोन महिन्यांपासून कंत्राटी सफाई कामगार पगाराची वाट पाहत असून उसने किंवा व्याजाने पैसे घेऊन घर चालवण्याची नामुष्की त्यांच्यावर आली आहे. मात्र दोन महिन्यांपासून कंत्राटी सफाई कामगारांचा पगार न देणाऱ्या ठेकेदारावर क्षेत्रीय कार्यालय अथवा महानगरपालिकेकडून कसलीही कारवाई केली जात नाही. यामागचे गौड बंगाल काय आहे अशी चर्चा रंगली आहे.
सगळ्या माता भगिनींना आम्ही विनंती करतो, तुमच्या अडचणी मांडा. तुम्हाला काय कसा दोन महिने झालं पगार मिळत नाहीये, दोन महिन्यामध्ये तुमच्या अडचणी घरच्या काय आहेत, त्या खरंच सांगा. कुठंतरी प्रशासनाला जाब विचारणारा व्यक्ती तुमच्या पुढे आलाय, तुम्ही त्याला मदत करायला हवी. काय ताई, काय सांगाल, दोन महिने पगार नाही, घरची परिस्थिती काय?
दोन महिने पगार नाही. आता रिक्षाला यायला पैसे नव्हते. झाडता झाडता चिकनवाल्या कुणी वीस रुपये घेऊन आले.
चिकनवाल्यांनी वीस रुपये दिलेत. आणखीन कोण माझी माता भगिनी? हा,
पैसे नाही. आता उद्या सण आलाय सक्रातीचा, बांगड्या नाही त्या काय म्हण नाही घ्यायला लागत सक्रातीच्या सणाला. वर्षाचा सण आहे नवीन.
वर्षाचा सण नवीन, संक्रांतीला बांगड्या घ्यायला पैसे नाहीत. शासन झोपले एसी मध्ये बसून, एसी मध्ये बसून पगार घेतात. या झाडू झाडू मारणाऱ्या माता भगिनींना पगार मिळत नाही. शासन याला जबाबदार आहे, यांनी शासनाने याचं उत्तर द्यावं. अजून ताई काय काय सांगाल? काय
आमच्या कष्टाचंच आम्हाला पाहिजे, आम्हाला काही नको. एवढं काम करून घेतात, पगार नको होय दोन दोन महिने.
काय म्हणताय?
एवढं काम करतो आम्ही, दोन दोन महिने पगार नाही, आजारी पाजारी पडतो.
आजारी पडून काम करून पगार नाही. बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं जर कॉन्ट्रॅक्ट जर बदललं ना दुसरं नवीन, मग आमचे कागदपत्र का मागतात परत? तेच पाहिजे ना आमचं नाव.
पैसे नाही जायला दवाखान्यात.
दवाखान्यात जायलाही पैसे नाहीत.
हा, दवाखान्यात नाही जायला, आजारी पडलोय मी.
लो- लोकांना दवाखान्यात जायला पैसे नाहीत आणि शासन झोपा काढतंय. शासनाने याचं उत्तर द्यावं. अजून कोणती माता भगिनी आहे का मत मांडायचंय?
सर, माझं म्हणणं कसं आहे सांगू का, पगार वेळच्या वेळेला करणे आणि आम्ही भाड्याच्या घरामध्ये आहे. भाडे करून मालक घरच्या बाहेर म्हणजे शिव बाहेर घेते, कारण का ते पैसेच नाही ते आम्ही कसं करणार? आणि कामाला बी आम्ही जायचं, आम्ही लांब जायचं आहे आम्हाला.
भाड्याचं घर, भाडं द्यायला पैसे नाहीत.
दादा, साठ रुपयापासून काम करत आले. माझं नाव कविता गोरोबा कांबळे, आकाशवाणीला राहते. हा? साठ रुपयापासून काम केलंय बर का.
साठ रुपयापासून काम केलेल्या महिला दोन महिने झालं पगार नाही, आज घर भाडं द्यायला पैसा नाही आणि इतर कुठल्याही गोष्टीला पैसा नाही. शासन काय करतंय? दोन दोन महिने झोपा काढतंय का? शासनाच्या अधिकाऱ्यांचे दोन महिने पगार थांबवून दाखवा. या गोरगरिबांचे पगार का थांबवता, असा संतप्त संतप्त सवाल या सामान्य वर्करांकडून होत आहे.
पापडे वस्तीमध्ये राहतो मी.
मला काय म्हणायचंय, आम्ही काय तुमचे पैसे मागतो का? नाही ना. जे आम्ही कष्ट करतो ना तेच द्या. आणि असं
यांच्या कष्टाचा पैसा आहे, तुमच्या कष्टाचा पैसा आहे ना.
आमच्या कष्टाचाच आहे आणि कष्टाचाच पैसा पाहिजे. तुमचा एक रुपया नको आणि आमचा पण एक रुपया थांबवू नका.
सामान्य जनता आणि झाडू कामगार यांच्यामध्ये फरक ठेवला नाही. शासनाला याचे उत्तर द्यावे लागेल.
आम्ही कचऱ्याच्या गाडीवर काम करतो, कचऱ्याच्या गाडीवर काम करतो, कचऱ्यामध्ये उतरतो, सगळे काम करतो, घाणीमध्ये उतरतो, पगार नाही. ग- लो- मालक दोन महिने झाले.
किती महिने झाले पगार नाही?
मालक लोक लावायला लागलात घराला.
घर मालक लॉक लावतायत, दोन महिने पगार नाही, त्यांना भाडं कसं पोहोचणार?
हे यांची यांचं यांची पगार थांबवा, पण आमची कॉन्ट्रॅक्ट वाल्याची लवकर पगार करा.
अधिकाऱ्याचा पगार थांबला पाहिजे, पण तुमचा प- पगार दिला पाहिजे. हा.
आता हे पगार नाही दोन महिने, जायचं यायचं कसं? भाड्याला यायला गाडी खर्चाला पैसे नाहीयेत, मग यायचं कसं पगार नाही झाला तर?
आम्हाला कसं यायचं?
बोला बोला.
आम्हाला यायचं कसं? रोजचं नाही का चाळीस रुपये पन्नास रुपये बसला लागतात.
रोजचे चाळीस पन्नास रुपये कामाला यायला जातात, पण पगार होत नाही दोन दोन महिने.
पोरांच्या शाळेची फी टाकलेली आहे.
बोला ताई, बोला, बोला.
सगळे बोलतात आम्हाला स्कूल मॅडम.
आज तुम्ही घाबरू नका, आज तुमच्या सोबत पुण्य प्रहार आहे, तुम्ही घाबरू नका, बोला.
आजारी पडलं तरी कामाला यावं.
वीस वर्ष झाले आम्ही काम करतो कंत्राटीच्या, चाळीस रुपये हाजरी होती आम्हाला, पण आमचं काहीच केलेलं नाही त्यांनी आम्हाला असंच राबवलंय.
आम्हाला दवाखाना पण
तुम्हाला P F E S I भेटतो का?
नाही भेटत आम्हाला, काहीच नाही आम्हाला भेटत.
आणखीन कोण आहे का त्यांना त्यांच्या समस्या मांडायच्या?
घर मालकाला काय द्यायचं आम्ही? आमचा हा शिवाय देतोय घर मालक.
मालकाला काय द्यायचं? काय म्हणताय तुम्ही घर मालक?
हा, भाडं थकलंय ते.
भाडं थकलंय. हो, अहो, बोला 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 बोला. तुम्हाला काय सांगायचं, तुमच्या काय समस्या आहेत मांडा.
आता हे लोक दोन दोन महिने पगार रखडवतात म्हटल्यावरती दोन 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 महिन्याचं चार सुट्ट्या तर रेग्युलर घेतले पाहिजे. चार दिवस जर सुट्ट्या घेतल्या तर ब- ब- भरपूर ठिकाणी नाही का प्रदूषण अं, वाढल किंवा रोगराई वाढल, मग त्यावेळेस त्यांना कळल. हे लोक काम करतात म्हणजे त्यांना किती त्रास होतो आणि दोन दोन महिने पगार देत नाही, रखडवले जातात ते. मग चार दिवस जर सुट्ट्या घेतल्या तर मग प्रत्येक ठिकाणी नाही का प्रदूषण हेच अं, दिसणार त्यांना.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का तुम्ही काम केलं नाही तर एरिया स्वच्छ राहणार नाही, रोगराई वाढेल आणि त्यावेळेस हे शासन जागा होईल, असं म्हणायचंय का तुम्हाला? बर बर. शासनाच्या प्रत्येक गोष्टीला या कामगारांचे प्रश्न नेहमी आणि नेहमी अनुत्तरित राहतात. शासनाने या गोष्टींचा पाठपुरावा केला पाहिजे की दोन महिने झाडू कामगारांना जर पगार मिळत नसेल तर महानगरपालिकेच्या आयुक्तांचा पगार किती महिने थांबवला पाहिजे. कॅमेरामॅन संतोष सावंत सोबत मी यशवंत बनसोडे, पुण्यप्रहार न्यूज, हडपसर क्षेत्रीय कार्यालय.